नमस्कार, हम फिट तो इंडिया फिट आरोग्यम ह्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहिलं की पंचवीस जुलै हा World I V F Day होता आणि त्यानिमित्तानं आपण गप्पा मारणार आहोत स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रज्ञा डोंगरगावकर यांच्यासोबत. मॅडम नमस्कार, कोकण दर्पणच्या ह्या खास आरोग्यम कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. पंचवीस जुलै World I V F Day आपण साजरी क- केला. अं, काय आहे I V F day, नेमकं काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल? नाही नाही.
नमस्कार. अ, पहिलं तर मी अ, सर्वांना World I V F Day निमित्त खूप खूप शुभेच्छा देते. तो World I V F Day म्हणजे काय होता, तर नेमकं ब्रिटनमध्ये अ, लुईस ब्राऊन नावाची एक महिला first time test tube baby म्हणजे पेट्री डिशमध्ये त्यांचा जन्म झाला.
हम्म. हम्म.
अँड तो जो होता तो it was in nineteen seventy eight.
हम्म.
Nineteen seventy eight नंतर I V F in the last forty six years has come a very long way, but to mark it as a event म्हणजे it was a major breakthrough in the medical science in the twentieth century. आणि त्या ब्रेक थ्रूला ब्रेक थ्रूच्या निमित्ताने World I V F Day हा जो विज्ञानाचा शोध लागलेला आहे तो सेलिब्रेट करण्यासाठी आणि त्या ब्रेक थ्रूला सेलिब्रेट करण्यासाठी आपण हा World I V F Day किंवा वर्ल्ड एम्ब्रिओलॉजिस्ट डे असा साजरा करतो. आणि त्याच्या निमित्ताने मी व्हायब्रन्स फर्टिलिटी टीम कडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
अ, नक्कीच आपण पाहिलं की I V F वंध्यत्व हा समाजातला मोठा प्रश्न सध्या आपल्याला पाहायला मिळतो. एकूणच काय हे वंध्यत्व का होतं? नव्या लाईफस्टाईलमुळे आजची जी नवीन जनरेशन आहे त्यांना मोठ्या पद्धतीने हा फेस करावा लागतो. अ, काय सांगाल?
करेक्ट. सो ऍक्च्युली वांधत्व अगोदरपासून आहेच, आता नक्कीच वाढलेलं आहे. त्याचे खूप सगळे कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे हे आहे की आपली लाईफस्टाईल. सो असं नाही की जे लोकांच्या डोक्यांमध्ये जनरली असतं की वांधत्व हा फक्त ॲडव्हान्स एजचा प्रॉब्लेम आहे किंवा वांधत्व हा कधी पण अ, वयाने जास्त असलेल्या महिलांसोबत किंवा वयाने जास्त असलेल्या जोडप्यांसोबत होतो. तर तो पॅराडिम थोडा शिफ्ट होतोय, कारण कमी वयाच्या लोकांना पण ओबेसिटीमुळे म्हणजे की जास्त वजन असल्यामुळे म्हणा किंवा जे आपण नवीन वेस्टर्न लाईफस्टाईल अडॉप्ट करत आलो आहोत, अल्कोहोल म्हणा, स्मोकिंग म्हणा, म्हणजे नाही म्हटलं तरी it has got introduced into the society. आपलं खाणं म्हणा, nutrition. So I always think that we are what we eat. आपण primarily our body makeup depends upon what we eat, when we eat and how we are eating it. So ह्या तिन्ही गोष्टींमध्ये शिफ्ट आला आहे. आपण जे खातो ते चेंज झालेलं आहे, आपले जेवणाचा वेळ नाही आहे आणि आपण ज्या पद्धतीचं जेवण करत आहोत, ज्या प्रपोर्शनमध्ये करत आहोत, ह्या सर्व गोष्टींचा आपल्या रिप्रोडक्टिव्ह पोटेन्शियलवरती किंवा आपलं जे जेनेटिक मेकअप आहे, तर ह्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये एपिजेनेटिक्स म्हणतो. तर it is going from generation to generation की आपल्या आई वडिलांनी काय खाल्लं त्याच्यावरती आपले जेनेटिक्स चेंज होत आहेत आणि आपले आपण जे खात आहोत किंवा आपली जी लाईफस्टाईल आहे, आपलं जे एन्व्हायरमेंट आहे, आपण ज्या क्वालिटीची एअर ब्रिदिंग करत आहोत, आपण ज्या क्वालिटीचं जेवण करत आहोत, ज्या टाईपची एक्सरसाइज आणि आजारपण आपल्याला होते, त्याच्यामुळं आपल्या नेक्स्ट जनरेशनची you know epigenetics decide होते. म्हणजे I tell you very interesting fact here. तर ऍक्च्युली मुलींमध्ये जे अंडी तयार होतात ते त्यांच्या आईच्या पोटामध्ये असताना पाचव्या महिन्यामध्ये तयार होतात. So definitely whatever the mother is eating and whatever she is living and जे काही पण तिचं आहे makeup at the point plays a very very important role for the next generation also, which we call epigenetic. So this is one thing which is you know एक कमी वयामध्ये पण अपत्यहीन राहण्याचं कारण हे आहे. दुसरं तर ॲडव्हान्स स्टेज आहे, जसं जसं आपलं वय वाढत जातं, स्पेशली महिलांमध्ये, तसं तसं अंड्याची रिप्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी, ती रिप्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी कमी होत जाते आणि वयोमानानुसार अजून काही आजार येतात, डायबिटीज येतं, हायपरटेन्शन येतं. आजकाल ह्या सगळ्या आजारांचं ऑनसेट पण खूप लवकर झालेलं आहे. तिसीमध्ये जी आपण ही सगळी आजारं म्हणत होतो की पन्नाशीमध्ये येतात, ती सगळी आजारं आता तिसीमध्ये, पस्तीसीमध्ये बघायला भेटतात. तर ह्या सर्व कारणांमुळे ओव्हरऑलच एक health of a female and health of a couple has declined and it has definitely affected the fertility.
साधारणतः आपल्या भारत देशातली हा जो काही वंध्यत्वाचा प्रकार जो समाजामध्ये वाढतोय, एकूणच काय स्थिती आहे, काय सांगू शकाल का?
सो तसं तर आता जो लेटेस्ट रिसर्च झालाय तो सांगतो की प्रत्येक सहा जोडप्यांनंतर एका जोडप्याला बाळ राहायला त्रास होत आहे. त्याचा अर्थ असा नाही की प्रत्येक सहा नंतर एका जोडप्याला आयव्हीएफ लागतं, पण त्यांना काही ना काही प्रकारामध्ये आपली मदत लागत आहे, इन the sense की लाईफस्टाईल चेंजेस म्हणा किंवा तुम्ही प्लॅन्ड रिलेशन्स म्हणजे की एक्झॅक्टली संबंध कधी ठेवले तर ते फ्रुटफुल राहतील तसं म्हणा, किंवा थोडं अंड बनायला मदत किंवा थोडं शुक्राणूंचं प्रमाण वाढवायला मदत, ह्या सर्व गोष्टींची मदत प्रत्येक सहा नंतर एका जोडप्याला लागत आहे. तर डेफिनेटली वंध्यत्वाचा त्रास वाढलेला आहे, त्याचं डिटेक्शनही वाढलेलं आहे. पण with that I would like to tell you की त्याच्यावरती होत असलेले उपचार जे आहेत आपल्याकडे अवेलेबल ट्रीटमेंट मोडॅलिटीज आहेत, त्या पण with each day they are advance.
अ, साधारणतः आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये आणि विशेषतः देशातल्या भारतामधल्या ग्रामीण भागामध्ये एखाद्या स्त्रीला मूल होत नाही म्हणजे काहीतरी तिचा दोष आहे, तिच्यावरती अन्याय करणं, अत्याचार करणं, ही जी ग्रामीण भागातली जी काय विचारधारा आहे, अशिक्षितपणा आहे, अज्ञान आहे, याबद्दल साधारणतः अ, काय ब-
सगळ्यात पहिले तर इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की ओव्हर the years असं बघितलं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये प्रत्येक वर्ष male fertility is declining by two point six percent. Two point six percent is a very big number when we are seeing the total number of total population. म्हणजे की जर प्रत्येक शंभरामागे तीन पुरुषांना त्रास आहे, हा this is not just married पुरुष, एनी पुरुष, रॅन्डम जेव्हा शंभर पुरुष घेतले आहे त्याच्यापैकी two point six percent declining fertility आहे. तीन पुरुषांना जर ह्याच्यामध्ये त्रास होत आहे तर the ratio is almost getting equal. की जसं जो त्रास अगोदर असा होता की फक्त महिलांनाच आहे, तर तो त्रास आता इक्विव्हॅलंट अमाऊंटमध्ये पुरुषांना पण होत आहे.
ओके.
आणि ऍक्च्युली I think that ह्याच्याबद्दल आता new generation is coming out and talking about it also.
म्हणजे जी अगोदरची परंपरा होती, पण ती ऍक्च्युली हे सगळं अर्बन सेटिंगमध्ये आहे. रुरल सेटिंगमध्ये ह्या सगळ्यांचा सोशल इम्पॅक्ट मतलब आपल्या अर्बन सेटिंगपेक्षा डेफिनेटली मच मोर आहे, कारण तिथे मग मल्टिपल मॅरेजेसचा प्रश्न येतो.
हम्म.
तिथे आपलं जे एक सोशल रिस्पेक्ट आहे, ती ज्याच्या की ज्या आदरासोबत एका महिलेला वागवलं पाहिजे त्याचा प्रश्न येतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याला काही अपत्य नाही तर आपलं घर, शेत ह्या सगळ्यांचं जे डिस्ट्रीब्युशन आहे, जे भेटणारा एक फायनान्शियल रिस्पेक्ट आहे तो पण दाववरती लागतो. तर असा मतलब अलॉंग विथ this infertility जरी आपण असं म्हणायला गेलं तर लोक म्हणतात की बाळ न राहणं काय आजार नाही, पण डेफिनेटली त्याचा मेंटल हेल्थवरती भरपूर मोठा इम्पॅक्ट आहे, because ते टोकणं राहतच, प्रश्न राहतातच, ते कधीच संपणारे नाही आहेत.
हम्म.
आणि त्या सर्वांचा फायनान्शियल इम्पॅक्ट, कारण असं एक स्त्रीच्या मनामध्ये रुजलेलं असतं की आपलं एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण ह्या कुटुंबाला एक वारस दिला पाहिजे, तर ती जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती फुलफिलमेंट न होण्यामुळे जे काही पण मेंटल इम्पॅक्ट आणि सोशल इम्पॅक्ट होतात, तिला स्वतःला इनकम्प्लीट फिलिंग येतं आणि जे काही पण बाकी लोक तिला वागवतात हे definitely has to change now.
हम्म.
आणि it has to change because over the years, in the last forty six years science इतका पुढे गेलेला आहे की जे ह्या सगळ्या महिलांचे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत ते आपण इझिली साध्या एका सिंगल गोळीसोबत, म्हणजे एक गोळी फक्त पाच दिवसासाठी घेतल्याने आपण हे सगळे प्रॉब्लेम्स ओव्हरकम करू शकतो.
नक्की त्या प्रश्नाकडे मी येतोय. म्हणजे I V F म्हणजे स- समाजामधले जे वंध्यत्व आहे ते कमी करण्यासाठी किंवा ज्यांना मूल होत नाही त्यासाठी त्यांना एक वेगळा नवा आधार, एक नवा आशेचा किरण त्यांच्या आयुष्यात आनंद मिळवण्यासाठी आलेला आहे.
करेक्ट.
काय आहे आहे I V F आणि कशा पद्धतीने काम करतं, काय सदर समाजाच्या जागृतीसाठी काय अ, ते सांग.
सो आयव्हीएफच्या अगोदर मी तुम्हाला इन जनरल सांगते की रिप्रोडक्टिव्ह हेल्थ म्हणजे काय असतं ते.
हम्म.
तर I V F is actually just a way, हा it is a way in a basic I V F स्त्री बीज आणि शुक्र शुक्राणू ते एकामेकांना भेटले पाहिजे, करेक्ट. मग हे घडवून आणण्याचे वेगवेगळे स्टेप्स आहेत. तर सगळ्यात पहिले आम्ही काय करतो, आम्ही कपल्सला सांगतो की आम्ही एक फिक्स्ड कॅलेंडर मेथड म्हणतो आम्ही त्याला, आम्ही एक नंबर ऑफ डे सांगतो की ह्या दिवसापासून ह्या दिवसापर्यंत you know there will be time for fruitful relations, तर तुमच्या घरच्या घरी बाळ होऊन जाईल. त्याची नेक्स्ट स्टेप आहे ovulation induction with planned relations, म्हणजे आपण बाईला मदत करतो एक अंड बनवण्यासाठी आणि तिला मग घर मतलब एक पिरियड सांगतो की हा period will be fruitful period for you.
हम्म.
त्याची नेक्स्ट स्टेप आहे I U I. I U I म्हणजे आपण काय करतो, जे काही पण हजबंड आहेत त्यांचे जे जोड कपल्सचे हजबंड आहेत त्या हजबंडचे धातू घेतो, त्यांना धुतो आणि त्या त्याच्यामध्ये जे सगळ्यात बेस्ट दिसणारे सगळ्यात मोटाईल धातू आहेत त्यांना आपण गर्भपिशवीमध्ये सोडतो.
हम्म. हम्म.
This is essentially little bit towards the male infertility side, की ज्यांच्या धातूंना पडण्याचा त्रास आहे किंवा मॉर्फॉलॉजीमध्ये काही प्रॉब्लेम आहे, त्यांचा शेप व्यवस्थित नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टींना ओव्हरकम करण्यासाठी I you I नावाची एक हेल्प करतो.
हम्म.
And then it is I V F. I V F is basically actually I V F अगोदर खूप पेनफुल आहे, खूप टीडियस प्रोसिजर होता, ज्याच्यासोबत खूप सगळे कॉम्प्लिकेशन्स पण असोसिएटेड होते. पण आजच्या दिवसामध्ये अशा टाईपचे इंजेक्शन्स अवेलेबल आहेत, अशा टाईपचं प्रोसिजर अवेलेबल आहे. It has become so simple, it can be compared to drawing blood under anaesthesia. So I V एफमध्ये नक्की आपण असं करतो की आपण स्त्रीमध्ये जे नॉर्मली प्रत्येक पाळीमध्ये एक नाही तर दोन बनतात, अंडे बनतात, त्याच्या जागी आपण थोडं इंजेक्शन्स देऊन जेवढा पोटेन्शियल अंड्याचा पूल आहे तो पोटेन्शियल अंड्याचा पूल ग्रो करतो, ती सगळी अंडी बाहेर ॲस्पिरेट करून घेतो, त्याच्यामध्ये शुक्राणू टाकतो आणि त्याच्यामधून जे बाळ बनतात, ज्याला आम्ही एम्ब्रिओज म्हणतो लॅबमध्ये, त्या एम्ब्रिओजला आपण फ्रीजमध्ये ठेवतो. Okay, in a raw language फ्रीजमध्ये ठेवतो, ज्याला आम्ही एम्ब्रिओ फ्रीजिंग म्हणतो.
हम्म. हम्म.
आणि नंतर त्याच्या येणाऱ्या पुढच्या पाळीमध्ये त्याच्यातली दोन चांगली बाळ किंवा एक चांगलं बाळ काढून बाईच्या गर्भपिशवीमध्ये.
ओके. ओके. अ, नक्कीच क- वंध्यत्वावरती सायन्स पुढे गेल्यामुळे ही फार मोठी संधी आज समाजाला मिळालेली आहे. परंतु आज देखील कुठेतरी अज्ञान असतं की बाळ होत नाही, I V F कसं करायचं, म्हणजे थोडंसं लाज कुटुंबामध्ये ल- एक वेगळी कमीपणाची बाब हे होते. त्यासाठी एकूणच ह्या समाजाला आपण काय आवाहन कराल किंवा काय संदेश द्याल?
सो ऍक्च्युली ह्या प्रश्नावरती मला असं वाटतं की जी ऑपरेशन आपल्यावरती आली आहे, जर महिलेला स्वतःचं स्टँड ठेवायचं आहे तर महिलेला पुढे यायचं आहे. तसंच जर एखाद्या अपत्यहीन जोडप्याला आपला स्टँड ठेवायचा आहे, आपला आनंद घ्यायचा आहे, जर विज्ञानाचा उपयोग करून घ्यायचा तर त्यांचा स्टँड त्यांना घ्यावा लागेल. First thing, they have to be bold, they should come out and they should, एकदा त्या जोडप्याला बाळ झाला ना की सगळेजण, everybody is going to keep quiet. So that is the take home message. The take home message is that I the science is ready for you. Are you ready for the science?
अ, धन्यवाद. ह्या होत्या डॉक्टर प्रज्ञा डोंगरगावकर, स्त्रीरोग तज्ञ, अ, नवी मुंबई खारघर. खरं तर समाजामध्ये वंध्यत्व मोठ्या प्रमाणात आहे, परंतु I V एफच्या माध्यमातून कुटुंबामध्ये आनंद कसा निर्माण होता होता येईल ही मोठी संधी, ही मोठी उपलब्धी आज विज्ञानाने दिलेली आहे आणि तेच कार्य घेऊन समाजासाठी सातत्यपूर्वक काम करतात डॉक्टर डोंगरगावकर. अ, तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा आणि ह्या एकूणच समाजाच्या ह्या अ, विज्ञानवादी क- प्रयोगामध्ये आपलं फार मोठं कार्य सुरू आहे आणि त्यासाठी देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.